रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार हल्टर नेक ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग. जसं की तुम्ही बघू शकता, ब्लाऊज फिटिंगला किती सुंदर असं बसलेलं आहे, एकदम तंतोतंत फिटिंगला आलेला आहे ब्लाऊज. हे ब्लाऊज मी माझ्यासाठीच बनवून घेतलेलं आहे. तर एवढं सुंदर असं ब्लाऊज तुम्ही देखील शिवू शकता. तर ह्यासाठी मात्र तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे कारण एकाच व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. चला तर मग बघूया आपण. तर ह्यासाठी बघा, मला स्लीववरती डिझाईन करायची होती, म्हणजेच थोडा साडीचा कापड मला यूज करायचा होता माझ्यासाठी. तर मी 8 इंच बघा, 8 ते 9 इंच येईल असं मी कापड कट केलेला आहे साडीतला. आणि साडीचा जो पन्ना आहे ना तो बरोबर 44चा असतो. तर बघा तेवढाच आपला इथं आलेला आहे. डबलमध्ये मी तुम्हाला मोजून दाखवलेला आहे. आणि त्यानंतर हे ब्लाऊज पीस असं माझं आहे. तर आपण सर्वप्रथम जे आहे ते कटिंग अस्तरवर करणार आहेत. ब्लाऊज पीस किती निघालेला आहे हे दाखवते मी तुम्हाला. तर इथं ब्लाऊज पीस निघालेला आहे आपल्याबरोबर 80 सेंटीमीटर. तर फक्त 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस आहे आणि त्यातल्या त्यात मी 3/4 स्लीव बनवते. तर तुम्ही बघितलं असेल की आपण साडीतला कापड काढला आहे म्हणून मी तशा बाह्या बनवून घेतलेल्या आहेत. इथं टोटल उंची मला तयार 15ची घ्यायची आहे, तर मी 16 घेतली आणि हल्टर नेकचं ब्लाऊज आहे म्हणून मी 7.5चे शोल्डर घेतलेला आहे. तसंच 7.5चा मुंडा घ्यायचा आहे. त्यानंतर इथं पण आपलं 7.5 येते का, थोडं आपण असं हाताने मार्किंग करतो ना, जसं की माझे थोडं क्रॉस झालं म्हणून मी परत मोजून चेक केलेलं आहे. आणि इथं आपण छातीच्या चौथा प्लस 2 इंच, जसं की माझ्या 38चं माप आहे तर मी 9.5 प्लस 2 इंच अशी घडी घेतलेली आहे. आणि तीच लाईन खाली मॅच करत इथं आपण मुंड्याचा आकार दिला. इथं अर्धा इंच क्रॉस करायचा आहे आपल्याला, म्हणजे मी उतारसाठी पॉईंट लावलेला आहे. उतार मी तुम्हाला नंतर देऊन दाखवणार आहे. बॅक पार्टची मार्किंग झाली, आता आपण फ्रंटची मार्किंग करतोय. सेम आपल्याला 7.5 इंच शोल्डर आणि 7.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. इथं पण आपल्याला चेक करून घ्यायचं आहे बरोबर येतंय का, कारण इथं चेक करणं खूप गरजेचं आहे. आता आपण फ्रंट बनवतोय म्हणून इथं बघा फ्रंट पार्टमध्ये छातीच्या चौथा प्लस 3 इंच मी घेतलेला आहे, कारण डायरेक्ट कापडवर कटिंग म्हणून आपण 3 इंच प्लस केलेला आहे. 1 इंच आतमध्ये घ्यायचा फ्रंट मुंड्याचा आकार देण्यासाठी. ज्या मैत्रिणीच्या फ्रंटमध्ये असा फुगा पडतो, चून पडतात ना, तर ते ह्याच कारणाने होतात. आपण 1 इंच आतमध्ये घेतलं आणि आकार दिला. तसंच वरती देखील आपण उतारसाठी अर्धा इंचावर पॉईंट दिलेला आहे.
फ्रंट पार्टच्या उंचीमध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचं असतं. ठीक आहे, जसं की टोटल उंची आपली तयार 15 असणार आहे, तर आपण 16.5 घेतलेला आहे. 1 पॉईंट 16वर लावलेला आहे आणि 1 पॉईंट 16.5वर लावलेला आहे. इथं टक्स पॉईंट घ्यायचा आहे 10 10.5, आडवा टक्स घ्यायचा आहे 4.5वरती, खाली 4वरती पॉईंट लावायचा आहे. वर बघा 4.5 आणि खाली 4. तिथून पुढे 2.5 इंच मी मोजून घेतलेला आहे आणि 2 इंच असं सरळ घेत आपण असं क्रॉस केलेला आहे. मुंड्यामध्ये आपल्याला बरोबर 7.5वरती पॉईंट लावायचा आहे आणि असं पॉईंट टू पॉईंट आपला प्रिन्सेस कटचा आकार आपण इथं दिला. त्यानंतर मी स्केलच्या मदतीने बघा खूप सुंदर असा प्रिन्सेस कटचा असा राऊंड शेप इथं देऊन घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला पहिला जो आकार आहे ना हा तोच ड्रॉ करायचा आहे. त्यानंतर आपण हा वाला आकार ड्रॉ करून घेतोय. बघू शकता प्रिन्सेस कट तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे. तर आता आपण इथं कमरेचं माप घेणार. कमरेचं माप 32 आहे, तर 32च्या चौथा 8वर मी पॉईंट लावला आणि हा वेस्टेज आपला टक्स असणार आहे 2.5 इंचाचा, तोच 2.5 इंच आपण पुढे वाढवला. नेहमीची शिलाई मार्जिन 2 इंच आणि 1 ते 0.75 इंच आपलं जॉईंटमध्ये जाणारा पार्ट. खालून वर 1 इंचापर्यंत पॉईंट लावत आपण क्रॉस मार्किंग केली आणि असं मी बघा पॉईंट टू पॉईंट मार्किंग तुम्हाला दाखवलेले आहे. हा वेस्टेज पार्ट असणार आहे जिथे मी लाईन तुम्हाला मार्क करून दाखवते तो वाला. आता इथं बघा आपण फ्रंटवरती तर गळा वगैरे कट करणार नाही, कारण मी तुम्हाला हल्टर नेकचे ब्लाऊज दाखवणार आहे. तर आपण कॅनव्हेसवरती गळा बनवणार आहेत, पण जस्ट इथं मी तुम्हाला एक मार्किंग आणि मोजून दाखवते की मी पुढचा गळा जो आहे तो 9चा घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणणार की एवढा 9चा गळा का, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी तुम्हाला गळ्याची सविस्तर मार्किंग कॅनव्हेसवर दाखवणार आहे. बघा आता हल्टर नेकसाठी शोल्डरचा वर आपल्याला बरोबर छातीच्या 10वा भाग घ्यायचा असतो. ठीक आहे, आता 38 माझ्या छातीचं माप आहे, तर 38च्या 10वा भाग 3.8 म्हणजेच 3.75. तर मी 3.75 इंचा आडवा आणि उभं असं घेत बॉक्स बनवलेला आहे आणि इथं जस्ट 1.5 इंचावर पॉईंट लावून मी दाखवलेला आहे. पूर्ण मार्किंग आपण कापडवर बघणार नाही, मी तुम्हाला कॅनव्हेसवरती दाखवते. तुम्ही कंटिन्यू बघा, व्हिडिओ कुठे स्किप नका करू, म्हणजे महत्त्वाचा पॉईंट नाही तर तुमचा मिस होऊ शकतो. इथं बघा शोल्डर उतार देखील मी दिलेला नाही आहे, तो पण आपण पुढे बघणार आहेत. ठीक आहे, शोल्डर उतार पण आपण देऊन घेणार. आता मार्किंग केल्याप्रमाणे कटिंग कशी आणि कुठून करायची आहे तर हे मी तुम्हाला इथं दाखवते. बघा मी इथं डायरेक्टली फ्रंटचा उतार देऊन दिलेला आहे आणि अशा पद्धतीने मग आपण कटिंग करतोय. फ्रंट पार्टवरती आपल्याला कुठलाच गळा कट करायचा नसतो, आपण कॅनव्हेस लावूनच करणार आहेत, कारण हल्टर नेकचं आपण बनवून घेतोय ना, म्हणून आपल्याला कॅनव्हेस लावायचा आहे.
सर्वप्रथम आपण बॅक कट केलेला आहे. त्यानंतर मी आता इथं बघा कापड तर एकदम काटकसरीचं आहे. 80 सेंटीमीटर कापडात मी 3/4 स्लीवचं ब्लाऊज बनवून घेते. जर की मी याला साडीचं कापड घेतलेलं आहे स्लीवमध्ये थोडा, म्हणूनच माझ्या बाह्या इथं बसलेल्या आहेत, नाहीतर बसल्या नसत्या. तर साडीचा कापड आपण कसा ॲड करणार त्यासाठी मी इथं पेपर पॅटर्न कट केलेला आहे स्लीवचा. आणि साडीचा कापड आहे आपला 9 इंच, तर मी इथं 3.5वर मार्किंग केली, कारण मार्जिनमध्ये देखील आपला कापड आपण म्हणजे जाणार आहे त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी इथं मार्किंग करून घेतलेला आहे. तर हा जो मधला पार्ट असणार आहे ना आपला, जे मी कट करून घेते कडी, तर ही वाली कडी आपली साडीच्या कापडमध्ये येणार आहे आणि साईडचे दोन्ही पार्ट आपले ब्लाऊज पीसच्या कापडमध्ये येणार आहे. म्हणजे इथे एका बाहीचे आपण 3 पॅटर्न कट केले, म्हणूनच माझ्या उरलेल्या कापडमध्ये मी ते पॅटर्न ॲडजस्ट करून बसवलेले आहेत. आता आपण आतील कडी जी असणार आहे बाहीची ती अशी कट करून घेणार आणि साईडचं पॅटर्न आपण सर्वप्रथम अस्तरवर करणार आहेत कटिंग. अस्तरवर कटिंग झाल्यानंतर मग आपण त्याला मेन कापडवर कटिंग करणार. आपण ह्या साईडच्या बरोबर 4 पार्ट कट केलेले आहे, एक बाईसाठी 2 लागणार आहेत, तर आपण हे 4 पार्ट कट केलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण बघणार इथं बाही कशी बनवायची, कारण मी तुम्हाला जसं की म्हटलं सुरुवातीला संपूर्ण ब्लाऊज बघणार आहेत आपण. तर खाली बघा मेन कापड शिधा ठेवलेला आहे, त्यावरती आपण साडीचा कापड शिद्याला शिधी बाजू मॅच केलेली आहे आणि वरून अस्तर ठेवलेला आहे. साडीच्या कापडचे दोरी धागे निघायला नको ह्यासाठी अल्टरच्या फिनिशिंगने आपण अस्तरमध्ये साडीचं कापड अटॅच करून घेतोय. बघू शकता एकदम प्रॉपर फिनिशिंग मी तुम्हाला इथं दाखवते. अगदी प्रोफेशनल पद्धतीने तुम्ही देखील अशाच पद्धतीने ब्लाऊज फिनिशिंगमध्ये शिवू शकता. स्टिचिंग झाल्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक पार्ट दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्या पार्टला फिनिशिंग येते. सेम पद्धत आपण ह्या बाजूला करणार. साडीचा शिधा कापड आहे, त्यावरती ब्लाऊज पीसचं आपण शिधं कापड असं शिद्याला शिधं मॅच केलेलं आहे आणि खाली अस्तर ठेवत आपण असं सेम पलटवून घेतलेलं आहे. बघा एकाच व्हिडिओत तुम्हाला सर्व काही दाखवायचं आहे, तर व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला ह्यासाठी मी तुम्हाला एक एक पार्ट दाखवणार आहे. म्हणजे जसं की आता एक स्लीव तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. आता लेस एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये लेस कशी लावणार, तर बघा उलट बाजूवरती मी हे जे एम्ब्रॉयडरीचे पॅच आहे ना माझ्या लेसवरती, ते मी बरोबर सेंटरला घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण अगदी काठावर टीप टाकतो लेसच्या. तर खूप सुंदर अशी फिनिशिंगमध्ये ही लेस आता बघा आपण सीध्या बाजूवर पलटून घेतली. बघा लेस सीध्या बाजूवर पलटून घेतलेली आहे आणि अगदी त्याच्या काठावरून आपण टीप टाकून घेतोय. खूप सुंदर अशी फिनिशिंगमध्ये ही लेस आपली लावली गेलेली आहे. आतील बाजू तुम्ही बघू शकता आणि बाहेरील बाजू देखील एकदम फिनिशिंगमध्ये. पार्ट जोडल्यानंतर आपलं थोडंसं स्लीवचा आकार चेंज झाला असेल तर आपण परत पुन्हा त्याला आकार देणार, मोजून घेणार. आपली बाही आपल्याला जेवढी हवी तेवढी येते का, उतार 4 इंचाचा असणार आहे, बरोबर येतोय का असं मी चेक करत परत नॉर्मल असा शेप मी इथं देऊन घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने दोन्ही बाया सेम आपण तयार करणार. आता इथं आपण घेणार फ्रंट पार्ट. ठीक आहे, तर फ्रंट पार्टसाठी आपण हल्टर नेकची ड्रॉइंग करणार आहेत आता. तर इथं सर्वप्रथम आपण 3.75 इंचाचा बॉक्स करणार आहे. हल्टर नेकच्या कॉलरसाठी आपल्याला 3.75 इंचाचा बॉक्स सर्वप्रथम करायचा आहे आणि मग तिथून पुढे तुम्ही तुमच्या गळ्याची मार्किंग करून घेऊ शकता. तर मी इथं बघा 9 वरती पॉईंट लावलेला आहे, 9चा मी गळा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण बॉक्स तयार करून घेतोय. थोडासा माझा बघा मी खाली काम करत असताना माझं लक्ष नव्हतं तर कॅमेरा मिस झाला, पण मी सांगते तुम्हाला. बघा इथं वर मी 1.5 वर पॉईंट लावलेला आहे आणि इथं खाली गळ्याजवळ मी 2 ते 2.25 वर पॉईंट लावलेला आहे. 1 इंचाचा आपण बाहेरून असं मार्किंग करून घेतोय संपूर्ण गळ्यावरती. तर मटका शेपमध्ये मी हा गळा जो आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे. हा मार्जिनवाला पार्ट असणार आहे, याचीच आपण कॉलर करणार वरती. म्हणजे हल्टर नेकची जी कॉलर असते ना ती अंगाची तयार झालेली असते, म्हणजे याला आपण सेपरेटमध्ये असं जसं की आपण एखादं फुल कॉलरचं ब्लाऊज शिवतो किंवा हाफ कॉलरचं शिवतो ना, त्याला कशी आपण वेगळी कॉलर बनवून लावतो, तर याला हल्टर नेकला फ्रंट पार्टमध्येच कॉलर तयार होत असते आणि आपण जेव्हा फ्रंट पार्ट अटॅच करतो ना तेव्हा ॲटोमॅटिक त्याला कॉलरचा लुक मिळत असतो. तर हे आपले असं आपण गळा तयार करून घेतला आणि तयार झालेल्या गळ्याला आपण काय करणार आता कॅनव्हास पेपरचा जो गळा तयार केला त्याला आपण अस्तरवरती चिपकवून घेणार इस्त्रीच्या मदतीने, म्हणजे प्रेस करून घ्यायची, एकदम चांगली कडक प्रेस केली का आपलं कॅनव्हास चिपकून जातं, जसं की इथं चिपकून गेलेलं आहे. आता बघा मला कसं गावाला जायचं होतं आणि मी माझं ब्लाऊज एकदम अर्जंट हे शिवून घेतलेलं आहे, म्हणून मी ते शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवते. तर अस्तरवरती बघा मी बाहेरील बाजूला कॅनव्हासवरती टीप टाकून घेतलेली आहे आणि मग त्यानंतर आपण मेन कापडवर आपला अस्तर जे आहे ते असं ठेवून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग टीप टाकायला घ्यायची आहे. गळ्यावरती आपण टीप टाकणार.
जर का माझ्याकडे थोडा जास्तीचा वेळ राहिला असता तर मग मी हा जो जी काही कॉलर असते ना आपली हल्टर नेकची, ती आपण वेगळ्या कापडवरती कॅनव्हसचा गळा चिपकवून घेतो आणि मग नंतर आपण त्याला पलटवत असतो. ते अजून एकदम फिनिशिंगमध्ये ते कॉलर देखील तयार होत असते. तर तुम्हाला तसं बघायचे असेल तर मी तुम्हाला तसे देखील व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तुम्ही बघू शकता. मी माझे स्वतःचेच खूप सुंदर असं अल्टरनेटचे ब्लाऊज बनवलेले आहेत, त्यांची व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ओके, तर अशा पद्धतीने आपण मस्त अशी कॉलर करून घेतली, म्हणजे गळा जो आहे आपला पुढचा तो आपण तयार केला आणि राहिलेला अस्तर संपूर्ण अटॅच करून घेतोय. एक्स्ट्राचा कापड आपल्याला कट करायचा आहे. सेम पद्धतीने आपण दोन्ही पार्ट तयार करणार आहेत. ओके, आता हे फ्रंट आपलं असं तयार झालेलं आहे. तर याला काय करायचं आहे आपल्याला आता साईड पॅटर्न अटॅच करायचा आहे. तर प्रिन्सेस कट कुठलाही शिवून घ्या तुम्ही, तर त्याला खालच्या दिशेने जोडायला सुरुवात करायची केव्हाही. अशा पद्धतीने आपण खालच्या दिशेने जोडून घेतो आणि डबल टिप त्यावरती आपण देणार आहे. तर एकदम मस्त फिनिशिंगमध्ये आपल्याला डबल टिप देत दोन्ही पॅटर्न आपण अटॅच करून घेतले. त्यानंतर तुम्ही पप बघू शकता किती सुंदर असं क्रिएट झालेलं आहे. पपच काय तर तुम्ही तर ब्लाऊजच बघितलेला आहे सुरुवातीला, एकदम छान असं फिटिंगला बसलं. त्याला कारण असं की आपण एकदम व्यवस्थित अशी कटिंग करून घेतलेली आहे आणि कटिंग केल्याप्रमाणे आपण त्याला स्टिच करतोय. तर आता कमरपट्टी लावण्याच्या आधी आपण खालचं जे पार्ट आहे ते चेक केलेलं आहे, सरळ येतंय का एका लाईनमध्ये, तर हो, आणि जर का येत नसेल तर मग सरळ करून घ्या त्याला आणि मगच कमरपट्टी लावायला घ्या. तर इथं आता काय झालेलं आहे, आपला गळा जो आहे ना तो अल्टरचा झालेला आहे, म्हणून आपल्याला कमरपट्टी लावत असताना खालून चेक करायचं आहे आणि दोन्ही पार्ट आपले सेम येत आहेत का याची काळजी घेत मगच आपल्याला कमरपट्टी फोल्ड करायची आहे. कारण I hook पट्टीसाठी आपला जो पार्ट आहे ना पुढचा, तो जर का कमी जास्त झाला तर मग तुमची I hook पट्टी लहान मोठी होऊ शकते. तर ह्यासाठी आपल्याला दोन्ही पार्ट बघा असे, जसे की मी चेक करते ना समोरासमोर, असं करायचं आहे आणि मग तेव्हा कमरपट्टी फोल्ड करा. आता आपण इथं I hook पट्टी लावायला घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण हुक पट्टी लावून घेणार. दोन्ही बाजूने आपलं फिनिशिंग असल्यामुळे आपण दोन्ही बाजूला फोल्ड करतोय हे लक्षात घ्या.
दाबटीप टाकल्यानंतर आपल्याला पूर्णपणे पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे. एकदम मस्त अशी फिनिशिंगमध्ये आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून घेतोय. तर इथं I hook पट्टी माझी बघा मी मोजून तर दाखवलेली नाही, पण तुम्ही बघू शकता, अंदाजा लावू शकता, फक्त 6 इंच माझी I hook पट्टी आलेली आहे. ठीक आहे, आता आपण इथं आय पट्टी बनवून घेणार. आय पट्टी आपली वाढीव असते नेहमी, तुम्ही लक्षात घेत जा, नाही तर बऱ्याच वेळेस जे बिगिनर्स मैत्रिणी आहेत त्या आय पट्टी देखील पूर्णपणे वर फोल्ड करतात, म्हणून मग तुमचं ब्लाऊज थोडं क्रॉस असं जात असेल तर आय पट्टी केव्हाही वाढीव घ्या. म्हणजे 3 इंचाची तुम्ही आय पट्टीसाठी कापड कट करा, तेव्हा तुम्हाला त्या आय पट्टी एकदम परफेक्ट अशी वाढवून घेता येईल. इथं माझे संपूर्ण आय मी मशीनचे तयार करून घेतले. फ्रंट पार्ट एकदम ओके झालं. आता आपल्याला शोल्डर म्हणजेच फ्रंट पार्टचे हे वरचे जे टोक आहेत ना दोन्ही, ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. इथं मी एक्स्ट्राचा कापड कट करायचा विसरली, तो मी कट केला. आता बघा बरोबर आपल्याला इथं व्यवस्थित अशी टिप टाकायची आहे अर्ध्या इंचावरून. अर्ध्या इंचावरून टिप टाकून झाल्यानंतर आपण डबल टिप दिलेली आहे आणि हा जो जॉईंट आहे तो दोन्ही बाजूला आपल्याला असं पसरून घ्यायचा आहे. तिथं त्यावरती मी इस्त्री करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम डायरेक्ट म्हणजे आपलं हे जॉईंट झाल्याबरोबर हल्टर नेकचा आकार त्याला मिळालेला आहे. तर आपण हल्टर नेकची कॉलर तयार करून घेतली फ्रंटवरती. आता आपण बॅक घेतलेला आहे. बॅकवरती बघा मी वर 1 इंचावर पॉईंट लावला. त्यानंतर आपण गळ्यात तुम्हाला जेवढा काही घ्यायचा आहे तेवढा तुम्ही पॉईंट लावू शकता, जसं की मी लावून घेतलेला आहे. आता आपण इथं कॅनव्हासवरती गळा बघणार आहेत. बंद गळ्याचं ब्लाऊज जेव्हा असतं तेव्हा आपण असे गळे बनवू शकतो. 4 इंच रुंदीला, उंचीला 10 इंच घेतलेला आहे आणि आपण असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर इथं आपल्याला पॉईंट लावायचा आहे सेंटरला. जो आकार मला द्यायचा आहे ना तो मी इथं देऊन घेते. तुम्ही हवा तो शेप देऊ शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलं मला वेळ खूप कमी होता आणि म्हणजे मला अर्जंट गावाला जायचं आहे आणि तसंच मी हे ब्लाऊज बनवायला घेतलं. म्हटलं चला आता सिम्पलच साडी होती माझी, साडी मला खूपच आवडलेली होती ती. म्हटलं चल लग्नामध्ये काशी ना मी हीच साडी घालणार आहे, कारण एवढं काही जवळच्या नातेवाईकचं लग्न होतं, मग म्हटलं जायचं आहे तर चला आपण ही साडी वेअर करूया तिथं. तर खरं सांगते मी तुम्हाला, साडी तर तुम्ही माझी बघितली ना सुरुवातीला व्हिडिओमध्ये, एवढी सिम्पल साडी असून देखील फक्त आणि फक्त माझ्या ब्लाऊजमुळे जोनी तुम्हाला प्रत्येकच विचारत होतं, वाव किती सुंदर ब्लाऊज आहे, कुठून शिवून घेतलं, कोणी शिवून दिलं, ज्यांना माहीत नाही की मी शिवणकाम करते असं म्हणून. आणि नवीन ठिकाणी गेले आपण म्हणजे आपलं कसं कोणी एवढं ओळखत पण नसतं तिथं.
तर मग मात्र तिथं बऱ्याच जणांना माझं ब्लाऊज आवडलेलं आहे आणि खूपच अजूनही तो म्हणतो की मला पण असंच ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. मग त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही शिवण काम करत असणार तर मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ म्हणजे बऱ्याच दिवसांनी तुमच्यापर्यंत येतोय. जसं की मी तुम्हाला म्हटलेलं होतं, म्हणजे आपले दोन सोमवारच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला हे ब्लाऊज घालून दाखवलेलं आहे. म्हणजे ह्या ब्लाऊज आणि साडीवरतीच आपला लाईव्ह तो झालेला आहे. तर बऱ्याच वेळेस मला त्या लाईव्हमध्ये देखील मैत्रिणीच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग बघायची आहे. आणि म्हणूनच मला घाई होती, खूपच घाई असताना देखील मी व्हिडिओ शूट केलेला आहे की म्हटलं मी जर हे ब्लाऊज घालून तुमच्यासमोर येईल आणि तुम्हाला दाखवेल की हे बघा मी माझ्यासाठी असं ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, तर बऱ्याच मैत्रिणी मला कमेंटमध्ये विचारतील की ताई आम्हाला ह्याच ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघायची आहे. तर खरं खास मी तुमच्या सर्वांसाठीच, मला वेळ अजिबात नव्हता तरी देखील मी व्हिडिओ शूट केला आणि तो फायनली कुठं जाऊन आता एडिट मी करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. म्हणजे किती दिवस झाले बघा, मी गेली होती 5 तारखेच्या लग्नाला आणि आजची तारीख आहे तुमची 29. हो, एवढ्या दिवसानंतर हा व्हिडिओ शूट आपला म्हणजे तुमच्यापर्यंत येतोय. बरोबर 20-25 दिवस आपले लागलेलेच आहेत व्हिडिओसाठी. कारण कसं होत असतं ना, मी नेहमी शूटिंग करून घेते आणि कंटेंट भरपूर जमा झालेलं असतं, पण एडिटिंगला मात्र मला वेळ मिळत नसतो. आणि एवढा मोठा व्हिडिओ म्हटला म्हणजे मग त्यामध्ये बघा म्युझिक लावलं म्हणजे मग तुम्हाला पण बोर होतं आणि म्हणूनच मग मी तुमच्यासोबत अशा गप्पा करत असते की जेणेकरून तुम्हाला देखील नॉलेज मिळेल आणि एकदम छान असं तुम्हाला इंटरेस्ट येईल बघायला असं म्हणून. तर बघा गप्पा करत करतच आपलं बॅक पार्टचा जो नेक आहे तो तयार झाला. जसं की मी माझ्याकडे बघा बटन, फॅब्रिक बटन बनवायचं मशीन मी घेतलेलं आहे. तर स्लीवमधून जो कापड माझ्या शिल्लक राहिला आहे ना साडीचा, त्यातच मी मस्त असे कलर कॉम्बिनेशनचे बटन बनवून घेतले आणि ते बटन मी खाली 3 बटन असे लावून घेतलेले आहेत. तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल तर मी जसं बघते माझा फोटो असेल लेखात तर मी लावून देते तुम्हाला साईडला. खूप सुंदर असे बटन मी इथं मागे बॅकला लावून घेतले. आणि नेहमीप्रमाणे मग आता मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग दाखवते. हाल्टर नेकचं असल्यामुळे याचे शोल्डर कसं जोडायचं हे थोडंसं माहिती देते तुम्हाला, बाकी रेग्युलर फिटिंग आपली असणार आहे. मी आधी चेक केलं बघा, बटन इथं लावू असं का असं लावू असं करत करत म्हटलं चला वरचं बटन काही कोणाला दिसणार नाही एवढं असं, म्हणून मी सर्व बटन खालीच लावून घेतले. इथं अंदाजानेच मी आकार दिलेला आहे गळ्याचा, राऊंड शेप, जसं की नेहमीचे माप आपले नजरेत बसलेले असतात ना, सेम त्या पद्धतीने मी शोल्डर उतार दिला आणि गळ्याचा शेप दिलेला आहे.
आता आपण इथं व्यवस्थित असं अल्टरनेटच्या कॉलरच्या बाहेर जो एक्स्ट्राचा कापड होता ना राऊंड शेपमध्ये तो कट केला आणि इथं जॉईंट आपण इकडे तिकडे असं पसरून घेत आपण शोल्डर बघा, याचं जे शोल्डर असतं ना अल्टरनेटचं ते आपल्याला सेंटरमधून सुरू करायचं असतं जोडायला. कुठल्याही एका बाजूने तुम्ही शोल्डर जोडायला घेऊ नका, कारण हल्टरनेकची कॉलर तुमची परफेक्ट यायला हवी, ह्यासाठी तुम्हाला सेंटरमधूनच जोडायला घ्यायचं आहे. आणि बघा तिथं जो असा कॉर्नर तयार झाला होता ना तो आपण सरळ केलेला आहे, कारण बॅक पार्ट आपला सरळ आलेला आहे म्हणून आपण बरोबर फ्रंटमध्ये तो जो कॉर्नर होता तो असा सरळ केला. बघू शकता डबल टिप आपले टाकून झालेले आहे. आणि इथं जो कॉर्नर होता तिथं आपण नॉर्मल कट लावलेले आहेत की कापड एकदम सहज असा फोल्ड आपला व्हायला हवा. एकदम परफेक्ट अशा पद्धतीने आपण शोल्डर अटॅच केलं आणि त्यावरती आता मी दाबटीप देऊन घेते. ठीक आहे, संपूर्ण शोल्डरवरती आपण दाबटीप दिलेली आहे. जॉईंट पार्ट आपण बॅक पार्टला टाकलेला आहे. तर आता मी स्लीव लावण्याच्या आधी सर्व जे पार्ट आहे ना ते चेक करणार, म्हणजे साईडचे चारही पार्ट आपण बघणार, शोल्डर कमी जास्त येते का ते बघणार आणि सर्व ठिकाणी आपण सेप देणार आहेत असं आपल्याला चेक करायचं असतं. तेव्हा कुठं जाऊन आपल्या ब्लाऊजला एकदम प्रॉपर फिनिशिंग आपण देऊ शकतो. तर आता परत मी अजून असं बघा, असं आपल्याला चेक करायचं असतं. नॉर्मल असं पाव इंचाचा माझ्या इथं फरक दिसतोय ना, तर तोच आपण इथं काढून घेणार आहेत. तर असं नसतं की आपण कटिंग केली परफेक्ट आणि मग आपण स्टिचिंगला घेतलं आणि डायरेक्टच शिवून घेतलं आणि फिटिंग करून घेतली. तर स्टिचिंग करत असताना आपल्याला भरपूर गोष्टींची काळजी घ्यायची असते. जसं की मी इथं करून घेते, असं जेव्हा तुम्ही दुरुस्ती करणार तेव्हा तुमचे ब्लाऊज 100% तुम्हाला फिटिंगला एकदम परफेक्ट असं येणार आहे. तर मग मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे मी ब्लाऊजची फिटिंग करून घेते. स्लीववरती आपण साडीचा कापड यूज केला असल्यामुळे आपण सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करून बघतोय की बरोबर येते का, तर एकदम बरोबरच येते. आणि रेग्युलर ब्लाऊज जशी फिटिंग करतो ना आपण तशी मी फिटिंग इथं करून घेतलेली आहे. तर फायनली ब्लाऊज अंगात घातल्यावर कसं दिसते हे देखील तुम्हाला मी एंडिंगला परत अजून दिलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.